हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचा नांदेड विमानतळावर राडा पोलिसांनी विमानतळावर अडवल्याने खासदारासह शिवसैनिक आक्रमक आज खासदार संजय राऊत हे नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत नांदेड विमानतळावर राऊत यांचं थोड्याच वेळात आगमन होणार आहे राऊत यांच्या स्वागतासाठी शिवसेनिक नांदेड विमानतळावर मोठ्या संख्येने दाखल झाले परंतु या सर्व शिवसेनिकांना विमानतळाच्या आत प्रवेश पोलिसांनी नाकारला नागेश पाटील आष्टीकर यांची गाडी देखील अडवण्यात आली खासदार नागेश पाटील आष्टीकर यांची गाडी विमानतळाबाहेर पोलिसांनी अडवल्याने आष्टीकर हे प्रचंड आक्रमक झाले पोलिसांसोबत त्यांची बाचाबाची झाली त्यामुळे शिवसैनिक देखील आक्रमक झाले आणि विमानतळावर घोषणाबाजी केली आणि विमानतळा बाहेर निघून गेले दार संजय राऊत हे आज नांदेड जिल्ह्यात येत आहेत म्हणून कोणीतरी पोलिसांना आदेश दिले असावेत असा आरोप करण्यात आला જાણું બધું અઢવા લેવું બધું ટાર્ગેટ કરાર્ગેટ કર वाटते काही कर्मचारी कदाचित त्या बीजेपीच्या मोडमधून अजून बाहेर पडत नाहीये त्यांच्या वरचा बडगा जे बी जे पीचा आहे तो कायम त्यांच्यावर माझ्या मनानं डोक्यात आहे मी आता एस पी साहेबाला बोललो हे लोक हमेशातच झाले आमच्या शिवसेनेचं खच्चीकरण व्हावं किंवा तिथं त्यांना गर्दी दिसू नये या दृष्टिकोनातून हा अरेरावीचा धंदा चालू आहे हे मी आम्ही सहन करणार नाही आणि याच गोष्टीसाठी मी आता एस पी साहेबाशी बोललो एस पी साहेब आता माणसं पाठवत आहेत आम्ही बघतो काय ते पण कमर्शियल एअरपोर्ट असताना हां ठीक आहे आम्ही मान्य करतो या मधामध्ये जाण्यासाठी त्याला प्रोटोकॉल लागतो नक्की त्याच्या आमच्या जिल्हा प्रमुखाकडून किंवा संपर्क प्रमुखाकडून नावं दिली पाहिजेत पण पार्किंगमध्ये येण्यासाठी कोणालाही मज्जाव करता येणार नाही आहे पण अशा प्रकारचा मज्जाव हे सगळ्याला करत असल्यामुळं माझीसुद्धा मी गाडी बाहेरच थांबून माझी गाडी एक गाडी मी इथं संजय राऊतसाहेबाला आणण्यासाठी मी रिसीव करण्यासाठी पाठवली होती त्या गाडीला यांनी अडवलं उचत खेळी त्याच्यासोबत खूप वेळ आणि माझा लोगो मला जे शासनाने महा भारत शासनाने जो मला लोगो दिला तो लोगो त्याला गाडीला चिटकून असताना या लोकांनी अडवतात आणि इतला पी आय सांगतो की त्याला ओळख नसेल तर काय मग आम्ही आमच्या जे काय क्रिमिनलचे जसे पोलीस स्टेशनमध्ये फोटो लावतात तसे आम्ही तो फोटो लावून ठेवावं काय अशी परिस्थिती आहे आणि बी जे पीचे चिवत्या माणसं कोणी रोडवरचे रोड रोमिओसुद्धा तिथं येऊन मधामध्ये येऊन तिथं त्या रनवेवर जाऊन फोटो काढतात हे कोणता प्रोटोकॉल आहे म्हणजे त्यांना कोणत्याही गोष्टीची मुभा आहे आर कुठं तरी शिल्लक ठेवता का नाही का सगळे धाब्यावर नेऊन ठेवता पार्लमेंटरी कमिटीकडे तुम्ही याची तक्रार शंभर टक्के तक्रार करणार आम्ही आत्ता प्रोटोकॉलला सगळ्या शंभर टक्के मी तक्रार करणार आहे आणि आम्ही आता असं ठरवलं की साहेबांना त्यांनी जाऊन रिसीव करणार आम्ही थांबतो बाहेर ओके